आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
हॅलो.
हॅलो.
हा बोला.
शिरसाट ताई बोलतायत का?
हो सर हो सर.
सर मी मॅडम मी महिला आयोग राष्ट्रवादीच्या Chakankar मॅडम करून.
अच्छा.
मॅडम आपण काही जळगावच्या आहेत का?
हो जळगावचे सर.
अच्छा काय प्रॉब्लेम झालाय का तिथे काही आत्ता? जरा तुम्ही
हो सर हो हो मी सकाळी कॉल केला होता सर एकशे बाराला.
हां.
प्रॉब्लेम असा झालेला आहे सर का ते आपसामध्ये काहीतरी त्यांचं मॅटर होतं.
हां हां.
तर हां.
हॅलो. बोला बोला.
एक मिनटं ते पोलीस पण आलेले.
हा असू द्या ऐका ना तुम्ही.
हां बोला ना सर.
हॅलो.
हां.
ते जे माणसं आहेत लाहोटी
हॅलो.
लाहोटी जे आहेत ना रजनीश लाहोटी ते त्यांची व्याही चाकण Chakankar मॅडमचे एकदम पार्टनर आहेत.
हो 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 हो. अच्छा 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 अच्छा.
आणि तुम्ही त्याच्यात भाग घेऊ नका असं तुम्हाला निरोप आहे. मॅडम आता अयोध्येला आहे.
ठीक आहे. नाही Chakankar मॅडम चांगल्या ओळखता मी पण त्यांच्यामध्येच आहे ना.
हां.
हा मी राष्ट्रवादीमध्ये सर.
तर त्यांचा निरोप आहे तुम्हाला ते अयोध्येला आहेत आत्ता.
हो हो. हां हां.
तर त्यांचा निरोप आहे तुम्ही आत्ता त्या मॅटरमध्ये अजिबात भाग घेऊ नका.
चालेल साहेब चालेल.
आणि उद्या त्यांचे ते येत आहेत तिथं जळगावला.
हां चाकण हो हो चालेल चालेल चालेल.
तर त्यांची तुम्हाला भेट घ्यायला लावली सुनील भट्टडजी.
मॅडम येत आहेत का?
पण ते हा तू नाही मॅडम नाही येणार आहे. मॅडम तुम्हाला बॉम्बेला बोलावण्याकरता त्यांना पाठवत आहेत.
चालेल.
तर तुम्ही ह्या मॅटरमध्ये पडू नका असं त्यांचा स्पष्ट निरोप आहे.
अच्छा चालेल साहेब चालेल. मी पण राष्ट्रवादीमध्ये आहे ना साहेब.
हा? अच्छा अच्छा अच्छा.
मी हा राष्ट्रवादीमध्ये Chakankar मॅडम आणि माझे फोटो आहेत.
नाही मग असं नका करू. हे हे जे आहे हे जे आहेत ना यांचे आणि अजित दादांचे फार चांगले संबंध आहेत.
अच्छा सर.
आज पार्टनर आहेत ते आणि सगळे मिनिस्टरवर राहतात त्यांची व्याही.
हो अच्छा
उगाच ते त्रास होईल आपल्याला तिकडून निरोप आलाय.
अच्छा अच्छा अच्छा. तो विषय कसा झाला सर मी पण राष्ट्रवादीमध्ये आहे. माझे मोठे बाबा आहे ना अजितदादा गटमध्ये शिरसाट यशवंत शिरसाट म्हणून आहे ना ते पण आहे ते तिथं नाशिकला.
हा. हम्म. बर. बर.
तर मला माहिती असं पडलं का बा यांची जी प्रॉपर्टी ते समोरच्या वाल्यांना घेतली.
बर.
आणि मग आता बा साहजिक आहे, मी जागतिक मानव अधिकारचे महिला अध्यक्ष बा आपसामध्ये कधी सेटलमेंट होत असेल तर आपण करून देऊ असं मी हे बघितलं.
हम्म. नाही त्यांचं म्हणणं असं आहे का तुम्ही कुलूप तोडणार वगैरे तो जोशी जो आहे ना तो बदमाश माणूस आहे एकदम.
हा.
हा एकदम एकदम
असंही का सर? नाही आपण त्यांना सहकार्य करू सर मग.
हा एकदम बदमाश माणूस आहे. आपलं राष्ट्रवादीचं काम आहे आणि हे जे आहेत हे राष्ट्रवादीचे फार मोठ्या पोस्टवर आहेत.
हो हो. नाही सर राष्ट्रवादी म्हणलं म्हणजे नाही राष्ट्रवादी म्हणलं म्हणजे तर मी राष्ट्रवादीमध्येच आहे ना सर मग.
हा मग तुम्ही आता आहे ना या मॅटरमध्ये पडू नका ते उद्या येतील त्यावेळेस त्यांची भेट घ्या.
हो.
ते तुम्हाला फोन करून बोलून घेतील.
अच्छा अच्छा. चालेल साहेबांना साहेब चाकरकर मॅडम हा.
बोला.
एक मिनिट साहेबांना बोलून घ्या मग तसं.
कोणते?
आपले अं, संदीप साहेब आपले पी आय साहेब.
हं?
पी आय साहेबांना.
हो.
हा?
ओके.
चालेल हो हे घ्या बोलून घ्या ना साहेब लगेच.
सांगतो मी त्यांना.
ते Chakankar मॅडमांचे असिस्टंट आहे त्यांनी म्हणले तुम्ही जाणार सर आम्हाला.
हॅलो.
ओएसडी जाधव बोलतोय.
हां बोला जाधव सर.
अं, यांना थोडे अं, रजनी साहेबांना मदत करायची आहे वरतून निरोप आपल्याला.
ए पी I वाघ बोलतो नाही आहे लेडीज आलेल्या होत्या तिथे. सफर
त्या काढून द्या त्यांना त्यांना सांगितलंय.
ठीक आहे. तुम तुम्ही सांगताय म्हणून हां सर.
हं.
हां हां. आणि त्यांना सांगून द्या ते परत यायला नको पोरं आता तिथे.
हं.
नाही पूर्ण नाही साहेब.
तुमच्यावर गुन्हा दाखल करीन ताई मी हां.
द्या एक मिनिट.
नाही नाही मॅडमांना
हां. हां सर एक बोलून घ्या जाधव सर.
हं.
हा नमस्कार सर बोला.
हं.
हं.
कशाला त्यांच्याकरता आपल्यावर गुन्हे दाखल करून घ्यायचा?
नाही सर नाही सर. मी लो नाही नाही सर.
हा हे उद्योग नका करू ना मॅडमचं नाव खराब होतं ना इकडं.
नाव नाही सर माझे मॅडम पाशी मी तुम्हाला फोटो पाठवते व्हॉट्सअप नंबरनी सर.
त्या त्या र- र- लाहोटी साहेबांना लाहोटी साहेब आहेत का तिथं?
हा आहे साहेब.
त्यांना सांगा द्या त्यांच्याकडं फोन.
हा.
त्यांना
अं, हेच ना गावठी साहेब ना?
लाहोटी त्यांना सांगा आम्ही जातो म्हणा फोन आलाय वरतून.
लाव लावटी हा. हा.
आता परत काय आम्ही येणार नाही तिथे येऊन नका देऊ कोणाला उलट तुम्ही.
लावटी साहेब तुम्हीच आहे ना? ते Chakankar मॅडमचा फोन आहे. घ्या त्यांच्याशी बोलून घ्या.
मॅडम बोला मॅडम. हॅलो.
सर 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 तुम्ही बोलून तर घ्या.
हॅलो. आवाज नाही येत ताई.
हॅलो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.